द. मा. मिरासदार यांच्या गंमतगोष्टी या विनोदी कथासंग्रहातून जिवंत आणि मेलेले. तब्येत बिघडल्यामुळे नाना चेंगटाने अलीकडे सकाळी फिरायला जायचा नेम धरला होता. खरं म्हणजे दिवाळी झाल्यावर लगेच थंडीच्या दिवसातच हा नेम सुरू व्हायचा. पण थोडे कामाधामाचेही दिवस आणि बरीचशी थंडी, त्यामुळे चैत्र वैशाख उजाडेपर्यंत चेंगटाला ती गोष्ट जमलीच नाही. पुढे उन्हाळा सुरू झाला आणि दिवस लवकर उगवायला लागला तसा तसा मात्र चेंगट सकाळचा उठून हिंडून फिरून येऊ लागला. उठल्याबरोबर चूळ भरायची अन चा पाणी करून बाहेर पडायचे. निघायचे ते थेट कदमाच्या माळावर जायचे. तिथल्या मारुतीला दंडवत घालून बाहेर पडायचे. निघायचे ते आपल्या रानाकडे सुटायचे. पीक पाणी बघून कांदा गाजर उपटून घराकडे पाय उचलायचे. असा नानाचा रोजचा नेम होता. गेल्या 12 दिवसात या उद्योगात कधी खंड पडला नव्हता. आजही नाना नेहमीप्रमाणे परत निघाला होता. धोतराच्या सोग्यात गवारीचा ढीग होता. त्यावर पातीचे कांदे होते. धोतराच्या सोग्यातून हिरवीगार पात सगळ्या बाजूंनी डोकावत होती. नानाने एकंदरीत सोगा अशा पद्धतीने हातात धरला होता की त्याच्या हडकुळ्या अंगातूनच हे हिरवेगार कोंब फुटले आहेत असे पाहणाऱ्याला वाटावे. सगळ्या अंगाला झोले देत नाना आपल्याच नादात चालला होता. सूर्य चांगला वर आला होता. ऊन तापू लागले होते. पण सकाळच्या गार झुळका अजून अंगाला लागत होत्या. पायाखालची माती अजून गारेगार होती. झाडांच्या फांद्या उगीच हलल्या न हलल्यासारख्याच वाटत होत्या. कुठेतरी लांबच्या झाडावर पाखरे कुलकुलत होती. गावातली माणसे आपापल्या रानाकडे ओढ्याकडे निघालेली दिसत होती. परगावचा कुठलातरी एक पागोटेवाला म्हातारा तितक्याच म्हाताऱ्या तट्टावर बसून सावकाश सावकाश मोठ्या रस्त्याने निघाला होता. रोजची गडबड सुरू झाली होती. हे सगळे बघत बघत आणि हातातला सोगा सांभाळीत नाना चेंगट रस्त्यावर आला. रस्ता पार करून गावच्या दिशेकडे वळला. एक अर्धीकच्ची जवळची वाट केराच्या कुंडाजवळून गेली होती. त्या रस्त्याने निघाला आणि कुंडापाशी आला. पावलं उचलता उचलता सहज कुंडाजवळच्या केराच्या ढिगाकडे लक्ष गेलं आणि चेंगट एकदम दचकला. म्हणजे हा काय प्रकार? रस्त्यावरच थांबून चेंगटाने न्याहाळून बघितले. मग दोन पावले पुढे सरकून डोळ्याला आडवा हात देऊन पाहिले. होय, त्याची खात्रीच पटली.
गावचा उकिरडाच तो. चांगला दोन-चार खण पसरलेला. त्यात काय नव्हते? केरकचरा, चिंध्या, कागदाचे कपटे, फुटक्या बाटल्या, गंजलेले पत्रे आणि या सगळ्यांचा मिळून एकच घाण वास. पण हे सगळे नेहमीचे होते. त्यात नवे काही नव्हतेच. जे नवे होते ते एका बाजूला पडले होते. लांबूनच तो लहानसा मांसाचा गोळा उन्हात चमकत होता. त्याला कसलातरी आकार होता, लांबी रुंदी होती आणि आणखी काहीतरी होते. माणसाला सहजगत्या ओळख पटावी असे काहीतरी ते होते. मेलेले पोर? चेंगटाच्या काळजात एकदम धस्स झाले. त्याने डोक्यावरून हात फिरवला. पुन्हा एकदम तोंडाचा आ करून कुतूहलाने पाहिले. थोडेसे जवळ सरकून अदमास घेतला आणि त्याची खात्रीच पटली. होय, ते मेलेलेच पोर होते. अपुऱ्या दिवसाचे, नुकतेच जन्मलेले. त्या लहानशा मांसाच्या गोळ्याला माणसाचा बराचसा आकार होता. कुणीतरी केव्हातरी हे पोर इथे टाकून आपले पाप लपवले असेल. केव्हातरी कशाला, आज पहाटेच हा प्रकार घडला असला पाहिजे. नक्कीच गावातली ही काहीतरी भानगड आहे. चेंगटाचे काळीज लटकन उडाले. हातातला धोतराचा सोगा सांभाळून त्याने एकदम धूम ठोकली. पळत पळत घरी जाऊन भाजी भुईवर ओतली. चुलीसमोर बसून धुराने भरलेले डोळे पुसणाऱ्या बायकोला तो घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, अगं, काय भानगड झालीये कळली का तुला? चेंगट या प्राण्याबद्दल खुद्द बायकोचे मतही प्रतिकूल होते. आपला उद्योगधंदा सोडून निष्कारण गावातल्या भानगडी चघळणारा हा पुरुष आहे असे बायकोचे त्याच्याबद्दलचे प्रामाणिक मत होते. म्हणून चेंगटाचा घाबराघुबरा चेहरा पाहून ती संशयाने म्हणाली, काय नगा सांगू मला. तुमचाच उद्योग असल कायतरी. मला हाय ठावं. माझा उद्योग? शोबास! चेंगटाचे तोंड आणखीन उतरले. तू तर अगदी कंप्लीट कमाल करतीस. काय बाय रोजच्याला चाललंय असतंय की तुमचं. कंदी धड घरी येवाचं ठाव हाय का तुम्हाला? कायतरी भानगड काढून उराला वाळू लावून तुम्ही घरी येणार. छ्या छ्या, आपण नसतो हां तसल्या काही भानगडीत. उगीच बोलशील अन समदे बोंबलतील माझ्या नावानं. रिकामी पीडा नगं.
एवढ्यात धूर संपला. लाकडं पेटून चांगला जाळ झाला. चेंगटाच्या बायकोला जरा बरं वाटलं. कधी नव्हे ती सरळ बोलली, म्हणजे काय? झालं काय? अगं, उकिरड्यावर पॉर सापडलंय मेलेलं. मेल्यालं पॉर? अगंबया! बायकोनं एकदम तोंडावर हात घेतला. म्हंजी जलमल्यालं पॉर मेल्यालं घावलं? मग? जलमल्या वाचून मरतंय का ते? तू तर लई शाणीच दिसतीस मला. तसं नव्हं. मग कसं? मला वाटलं जलमलं अन मेलं का मेल्यालंच जलमलं? ते कोण बघाय गेलंय? हाय तरी कुठं? गावाबाहेरच्या उकिरड्यावर. अगंबया! अगंबया! मी आधी बघितलं म्हणून वरडू नगस कुणाजवळ, नाहीतर इनाकारण कार हुईल. एवढं बोलून चेंगट तिथून सुटला. ते थेट गणा मास्तराकडे आला. गणा मास्तर बाहेरच्या ओट्यावर बसून दाताला मिसरी लावत होता. पलीकडे रामा खरात लिंबाची काटकी तोंडातून फिरवीत होता. बाकी ओट्यावर कुणी नव्हतं. या दोघांनाच बघून चेंगटाची निराशा झाली. कसुनुसं तोंड करून तो म्हणाला, अरारारा! समदी गँग आपली कुठं गेली? चेंगटाच्या बोलण्याकडे लक्ष न देता रामा दात घाशीत राहिला. गणा मास्तराने डाव्या हातातली सगळी तंबाखू दाताला लावून संपवली. चूळ भरली. काकरून खोकरून ओकाऱ्या काढल्या. मग स्वच्छ पाण्याने पुन्हा चूळ भरून तो शांतपणे बोलला, काय चेंगट, आज सकाळचं काय काढलंस? चेंगट हातानं चुटक्या वाजवीत घाईगडबडीत म्हणाला, गावाबाहेरच्या उकिरड्यावर लई कचरा झाला. कचरा नव्हं. मग? पॉर मेल्यालं. कशावरनं? मी स्वतः बघितलं. गणा मास्तर आश्चर्याने चेंगटाकडे बघत राहिला. उकिरड्यावर अन मेलेलं पोर आणि चेंगटाला दिसलं? राम खरात तोंडातली काडी बाहेर काढून म्हणाला, ए चेंगट्या, लेका नीट बघितलंस का? का घाईगडबडीनं बघून आलास पळत इकडं? चेंगट गयावया करून म्हणाला, नाही नाही, मी नीट बघितलन. असं काय करताय? नाहीतर लेका असल डुकराचं नाहीतर कुत्र्याचं पिल्लू. आता काय करावं? अहो, शेपटशेंट माणसाचं पोर हाय. शेपटशेंट शेंटपशेंट माणसाचं पोर हाय. समक्ष बघितल्याली गोष्ट हाय. चेंगटाने छातीवर हात ठेवून ही गोष्ट सांगितल्यावर मात्र दोघेही गडबडले. यात काहीतरी तथ्य आहे असं त्यांना मनापासून वाटू लागलं. त्यांनी चेंगटाला आणखी काहीतरी प्रश्न विचारले. त्यातून त्यांना एवढाच पत्ता लागला की गावाबाहेरच्या उकिरड्यात एक पोर पडलेलं आहे. ते मेलेलं आहे आणि ते नुकतंच जन्मलेलं आहे. चेंगटाने ही गोष्ट स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. जा, बाकीच्या मंडळींना सांग जा, असे म्हणून रामाने चेंगटाला दुसरीकडे लावून दिले. मग दोघेही घरात जाऊन घाईघाईने चहा प्याले आणि अंगात सदरा टोपी अडकावून भराभरा त्या ठिकाणी येऊन पोचले. चेंगटापेक्षा चेंगटाच्या बायकोने आपली कामगिरी चोख बजावली होती. त्यामुळे तास अर्ध्या तासात बरीच मंडळी तिथे दाखल झाली होती. गणा मास्तर आणि रामा रामा खरात आले. त्यावेळी उकिरड्याशी 15-20 माणसे, बाया, पोरं गोळा झालेली दिसली. कुणी लांब रस्त्यावर उभे होते तर कुणी जवळ जाऊन वाकून पाहत होते. चेंगट स्वतः होताच. हे दोघे आल्यावर तो गर्दीतच उभा राहून मोठ्यांदा हसला. गणामास्तर, रामा, लांबनच बघा बरं का, अंगाला हातबीत लावू नका, नाहीतर भलतीच आफत होईल. कसली आफत? कुणीतरी विचारलं. अहो, आपुन हात लावायचा अन बोटं उमटायची आपली तेच्यावर. पोलीस आले म्हणजे तसं घेतात अंगाचे संबंध. आपला अंगठा त्यात सापडला म्हणजे पंचाईत नाही का? कसली पंचाईत? भले. अलीकडे ठशावरनं गुन्हेगार माणूस ओळखत्यात म्हण. पोलिसात आपला ठसा सापडला म्हणजे मग? आपुनच गुन्हा केलेला हाय असं न्हाई का वाटायचं पोलिसाला? व्हय व्हय, हे खरं हाय. जावं लागल दानाला फुकट, एकदम फासावर दाखल. चेंगटाची ही बडबड आणखी पुढे चालू राहिली असती, पण तेवढ्यात बाबू पैलवान येताना दिसला. त्याने तो एकदम गप्प बसला. बोलण्यासाठी उघडलेले तोंड त्याने घाईघाईने मिटले. आता बाबू काय करतो हे तो उत्सुकतेने बघू लागला. बाबूने आल्या आल्या डोक्याचा पटका काखेत धरला. मग जवळ जाऊन न्याहाळून पाहिले. 2 मिनिटे बघितल्यावर तो तोंड वाकडे करून मंडळीच्या गर्दीकडे परत आला. समोर तोंडाचा आ करून त्याच्याकडे बघत असलेला चेंगट त्याला दिसला. त्याच्या बगलेत एक गुद्दा हाणून तो कर्कशपणे ओरडला, कुणाचे हे उद्योग हाय रं चेंगटा? चेंगट कळवळून म्हणाला, आता मला काय माहीत बाबूराव. रामा खरात बोलला. कुणातरी बाईमाणसाचं काम हाय, मी नक्की सांगतो. बाबूरावांनी पुन्हा तोंड वाकडं केलं. मग ह्यात काय तू विशेष सांगितलंस? पोरं लेका बाईलाच होत्यात ना का बाप्यागड्याला? तू तर मर्दा छित्तरच हायस निव्वळ. तसं नव्हं बाबू. मग कसं? बाईमाणसाची भानगड म्हणजे हिथं आणून बी तिनंच टाकल्यालं असणार.
ते कशावरनं? उगीच बोभाटा नगं म्हणून फाटच्या पारी केलं असणार काम ह्यो. गणा मास्तर मध्येच तोंड घालून म्हणाला, का रं? मला तर गड्या वाटतंय बाईला पोर झालं अन गड्यानं हिथं आणून पुढला कारभार केला. चेंगटानेही मान हलवली. मला बी असंच वाटतंय. तू लई शाना माणूस, गप्प पड. एवढं संभाषण झाल्यावर बाकीची माणसंही बोलू लागली आणि निरनिराळ्या बोलण्याचा, तर्ककुतर्कांचा एक धुरळा उडाला. नेहमीप्रमाणेच कुणाचेही एकमत होईना. हां, एवढी गोष्ट मात्र सगळ्यांना पटली की ही काहीतरी भानगड आहे. ज्या अर्थी मूल उकिरड्यावर टाकण्याचा उद्योग कुणीतरी केला आहे त्या अर्थी ही सरळ गोष्ट नव्हे. एखादी नवऱ्याची बाई साकसुरत बाळंत झाली आणि तिने आपले मूल कोठेतरी कचऱ्यात टाकून दिले असा प्रकार कधी ऐकण्यात नाही. त्या अर्थी ही काहीतरी चोरटी भानगड आहे हे नक्की. दुसरीही गोष्ट सगळ्यांनी मान्य केली की हे पोर एखाद्या बाईलाच झालेलं असणार. गड्या माणसाला पोरं होण्याची चाल आपल्याकडे तरी निदान नाही. तेव्हा यात कुठल्यातरी बाईचा संबंध आहे हे नक्की. हां, बाई म्हटल्यावर गडी आलाच हे कबूल आहे. असले चोरटे धंदे करायला एक माणूस पुरा पडत नाही, तेव्हा कुणीतरी पुरुषही यात असणार. आता प्रश्न एवढाच की हा पुढचा उद्योग एकट्या बाईने केला की दोघांनी मिळून केला? काहींचे म्हणणे पडले की नुसत्या बाईनेच आपले पाप झाकण्यासाठी हा प्रकार केला असावा. दुसऱ्या काही विद्वानांचे म्हणणे दिसले की एवढ्या अपरात्री किंवा पहाटे गावाबाहेर पोर टाकण्याचे धाडस बाई माणसाकडून होणार नाही. पुरुष माणसानेच हा कारभार उरकला असला पाहिजे. हा एवढाच मुद्दा वादग्रस्त राहिला. त्या पोराने आपणहून चालत इथे येऊन हा उद्योग केला नाही या बाबतीत मात्र सगळ्यांचा होकार दिसला. वादविवादाचा धुरळा थोडा खाली बसल्यावर चेंगट उत्साहाने पुढे सरकून म्हणाला, रिकाम्या गोष्टीवर का टकोरू खाजवीत बसलाय? कुणी का असेना, ही भानगड करणारं गावात कोण हाय याचा तपास लावाय पाहिजे. कोण असल बरं तिच्या मायला? शिवा जमदाडे तेवढ्यात तिथे येऊन दाखल झाला होता आणि एकमेकांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होता. आता त्याला बोलण्याची संधी मिळाली. तो पुढे सरकला. पाप गावात लई एकापेक्षा एक भानगडखोर माणसं गावात, कुणाचं म्हणून नाव घ्यावं?
बाबू संतापाने हातवारे केले. हे हे, यानंच मला कुस्तीत येश येईना. महिन्याला कायतरी भानगड हायच गावात. पापाचं अन्न खाल्ल्यावर माझ्या हाताला येस कसं देणार मारुतीराया? मी म्हणतो माणसं असनात का तशी, पण बायांनी सुधीक ताळतंत्र सोडला म्हणजे कमाल झाली. आयला, कोण बाई असल बरं ही? बाईचं नाव निघाल्यावर चेंगटाच्या डोक्यात एकदम लख्खन प्रकाश पडल्यासारखा झाला. त्याला उगीचच अन्शीची आठवण झाली. सुताराची अन्शी तर नसेल? असेलही त्याचा काय नेम सांगावा? ती बाई पहिल्यापासून नटरंगी आहे. तोंडाला येईल ते बोलते. कुठेही गप्पा टप्पा करीत बसते. पहिल्यापासून जरा आगाऊपैकीच काम आहे. तीच असेल, दुसरं कोण असणार? चेंगटाने इकडेतिकडे न्याहाळून पाहिले. बायबापड्यात अन्शी नव्हती. सगळ्या गावाची ढालगज बाई आणि अशा महत्त्वाच्या वेळेला आलेली नाही म्हणजे काय? नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे खास. चेंगटाने जसजसे डोके खाजवले तसतसे त्याला अन्शीचे नाव जास्तीत जास्त बरोबर वाटू लागले. पण ते एकदम मोठ्यांदा उच्चारायचे धाडस होईना. म्हणून त्याने बाबू पैलवानाला डोळ्याने खूण करून बोलावले. बाबू जवळ आल्यावर त्याच्या खांद्यावर हात ठेवून तो त्याच्या कानात म्हणाला, बाबूराव, मला तर शंका येती. कसली? बाबू उगीचच गुरगुरला. अन्शी तर नसल? हॅड, गाढव आहेस चेंगट्या तू. असे म्हणून बाबूने त्याचा हात एकदम हिसकला आणि त्याला जोरात बाजूला ढकलले. बेसावध असल्यामुळे चेंगट एकदम रामा खराताच्या अंगावर कोसळला. रामाही गहाळच होता. तो चार दोन माणसांच्या पेंडक्यावर एकदम पडला. त्या माणसाने घाईघाईने रामाला मागे ढकलले. तेव्हा रामा पुन्हा चेंगटाच्या अंगावर आला आणि टपली खाऊन चेंगट परत बाबूच्या खांद्यावर लटकला. बाबूने एखादे झुरळ झटकावे तसा पुन्हा चेंगटाला बाजूला टाकला. थोडा वेळ धमाल उडाली. रागारागातच मग चेंगटाचा कान धरून बाबूने त्याला उठविले. हलक्या आवाजात तो म्हणाला, लेका, वाटल तिचं नाव घेतोस. एक दिवस तोंड फोडून घेशील की रे? अन्शी तसल्यातली बाई नव्हं. निव्वळ चाबरट बाई हाय ती बाबूराव. चेंगट कसाबसा तोल सावरत बोलला, चाबरट असल पण भानगडखोर नव्हं. तिचा नवरा कसला तरकटी हाय माहीत नाही का तुला? असं काय झालं तर तो तिला कच्चा खाईल अन अन सासू तिची उभी जाळल. हाय ठाव? चेंगटाला ही गोष्ट पटली. अन्शीचा नवरा आणि सासू दोघेही खाष्ट होते. ते अन्शीला असली काही गोष्ट करू देणार नाहीत, ही गोष्ट मात्र खरी. तेव्हा ती नसावी बहुतेक. पण मग कोण? चेंगट आणि बाबू पैलवान यांचे हे बोलणे लोकांना नीटसे कळले नाही. कान टवकारून त्यांना मुद्द्याचा शब्द ऐकू आला नाही. त्यामुळे त्यांची निराशा झाली. चेंगटाने कुठल्या बाईचे नाव काढले हे ऐकण्याची त्यांना उत्सुकता होती. पण बाबूने त्याला एकदम घोळसला हे पाहिल्यावर या बाबतीत काही पुढे विचारण्याची हिंमत कुणाला झाली नाही. सगळे चुळबुळ करीत उभे राहिले. कुणीतरी एकजण म्हणाला, ती ती तर नसल? कोण? सांगणाऱ्याला काही नाव आठवेना. कपाळाला आठ्या पाडून <clears throat> डोळे बारीक करून त्याने विचार केला. पण तरी त्याला काही आठवेना. अहो ती हो, गोरीपान, इरकलचं कोरं लुगडं नेसती ती, अशी अशी उंच हाय बघा. <clears throat> इटोबाच्या देवळात कुठंतरी राहत होती. रामा खरात उपरोधिक सुरात म्हणाला. अशी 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 म्हणजे काय समजावं? हिंडती की हो गावातनं कधीमधी. पटूशी आहे बघा. तुझं बरं लक्ष तिकडं जातं. आता दिसतंय ते सांगितलं. शाना आहेस फार. कुठल्या बी चांगल्या बाईची अब्रू काढशील बाहेर अशानं तू. हॅट लेका, तसं नव्हं. आता पुन्हा बोललास तर गुच्चीच हाणतो बघ दाताडावर. सांगून ठेवतो. रामाने दात ओठ खाऊन हे शब्द उच्चारल्यावर शंका काढणारा माणूस हबकला. हळूहळू मागं सरकला आणि गर्दीतल्या चार माणसांच्या मागं गेला. तिथनंच वाकून बघू लागला. पुन्हा सगळे स्थिरस्थावर झाले. पहिले दोन्ही प्रसंग ओळीने असे घनचक्करच घडल्यामुळे नावानिशीवार त्याची चर्चा करण्याची हिंमत कुणालाच होईना. जो तो मोघमच बोलू लागला. झाला हा प्रकार फार वाईट आहे आणि असले प्रकार पुन्हा होता उपयोगी नाहीत एवढे सगळ्यांनीच एकमेकांना बजावून सांगितले. आपण कुणाचे नाव घेऊ नये ही गोष्ट खरी, पण हा उद्योग कुणी केला याचा छडा लावणे आवश्यक आहे. थोड्या वेळात पोलीस पाटील अन सरकारी माणसे येतील. पंचनामा होईल. मेलेला जीव पुरून टाकतील. पण ही भानगड कुणाची होती आणि कशी घडली याचा पत्ता नेहमीप्रमाणे मुळीच लागणार नाही. असे होता उपयोगी नाही. पापी माणसाला शिक्षा ही झालीच पाहिजे. गावातली घाण काढलीच पाहिजे. म्हणून या प्रकरणाचा नावनिशीवार पत्ता लागलाच पाहिजे. ही गोष्ट अशी वाऱ्यावर सोडून देता उपयोगी नाही. पण हा पत्ता आता लागावा कसा? काहीतरी महत्त्वाची गोष्ट आठवल्यासारखा चेहरा करून ज्ञानू वाघमोडे म्हणाला, ती ती म्हातारी कोण रं चेंगट? पडक्या देवळात होती ती. बाया बापड्यांना, पोरांना औषधपाणी करती ती. कोण, जनाबाई म्हणतोस काय? व्हय व्हय, जनाबाईच. तुझी कमाल झाली ग्यानू आता. चेंगटाने दोन्ही हात जोडले. अरं, ती 60 वर्षाची म्हातारी अन तिनं भानगड केली असं म्हणतोस भले? हे ऐकल्यावर सगळीकडे हशा झाला. बायादेखील तोंडाला पदर लावून हसू लागल्या. ज्ञानू त्याच्या अंगावर खेकसून म्हणाला, अरं गप की चेंगट्या, मी इचारतोय काय अन तू सांगतोय काय? वाघमोड्याला काही निराळे सांगायचे आहे हे गणामास्तरच्या ध्यानात आले. तो उत्सुकतेने बोलला, म्हणजे कसं कसं म्हणतोस तू ज्ञानू? अरं ती जनाबाई समदांना औषधपाणी करत नाही का? बायकांत तिचं लई उठणं बसणं हाय. बरं मग? तिनंच दिलं असल औषध कुणाला तरी. मी नक्की सांगतो म्हणूनच ही गोष्ट झाल्याली हाय. तिला धरा, बराबर सापडती बाई. ज्ञानू वाघमोड्याचा हा मुद्दा एकदम सगळ्यांना पटला. खरी गोष्ट आहे. त्या म्हातारीनेच काही देशी औषध दिलं असेल आणि सोडवलं असेल एखाद्या बाईला. तिला धरले की बरोबर सापडणार आहे. ही ठीक गोष्ट झाली. बाबू पैलवान मांडी हलवून म्हणाला, म्हातारी तोळाभर सोनं राखून आहे. परवाच मी मागितलं. नड होती म्हणून. कुस्ती होती एक 6 महिन्यांनी, खुराक लावायचा होता. पण लई खट म्हातारी. हानबिगार दिलं नाही. हे असले धंदे करून करूनच सोनं गोळा केलं असल. तिच्या मारी आता आलं ध्यानात. बाबूची ही हकीकत ऐकून सगळ्यांची आणखी खात्री पटली. काही जण तर ताबडतोब त्या म्हातारीकडे निघण्याच्या बेतात होते. पण तेवढ्यात गर्दीतली एक बाई म्हणाली, उगीच कुणावर बी आळ घ्यायचा म्हणजे काय रं? करणारी करून गेली अन या गरिबावर धाड व्हय तुमची. चेंगट मध्ये तोंड घालून म्हणाला, असली माणसं दिसायला लई गरीब दिसत्यात पर आतनं लई जालीम असत्यात. भला हाय ठाव. तुला काय मुडद्या ठाव हाय? राहिलं, जनाबाई तशातली नव्हं. बरं नसुद्या. अन बरं आठवलं दोडा. महिना झाला, महिना झाला ती इथं नाहीच की. नातीच्या बाळंतपणाला गेलीये. एक महिना झाला? जनाबाई इथं गावात नाहीच ही माहिती ऐकून पुन्हा सगळ्यांची निराशा झाली.
ही भानगड बाहेर येण्याचा हा एवढाच मार्ग होता. तोही बंद झाला म्हणजे संपलंच सगळं. आता याचा छडा लावायचा कसा? पुन्हा काहीतरी बोलणी सुरू झाली. कुणी काही कुणी काही बोलू लागले. आपापला अंदाज सांगू लागले. पण त्यात काही दम नव्हता. आता ऊन चढले होते. डोक्यावर चांगले चपचपत होते. वारा अगदी पडला होता. पायाखाली चटचटू लागले होते. बोलण्यातूनही काही निष्पन्न होत नव्हते. तेव्हा आता घरी जाणे हे बरे असे सगळ्यांनाच वाटू लागले होते. चार दोन जण निघालेही. बाकीचे उगीचच चुळबुळ करीत उभे राहिले. तेवढ्यात पोलीस पाटील आणि सरकारी माणसांचा घोळका तिथे येऊन पोचला. पोलीस पाटलांचा फेटा मोठा भपकेबाज होता. तोंडावर मिशाही भारदस्त होत्या. त्यामुळे सगळ्यांनाच त्यांना पाहिल्यावर दरारा वाटत असे. यामुळे हा घोळका आल्याबरोबर माणसे धाकाने मागे सरकली. पण ती मान उंचावून काय घडते ते उत्सुकतेने पाहू लागली. दोन्ही हातात आडवी छत्री धरलेल्या पाटलांनी पहिल्यांदा उकिरड्यावर जाऊन त्या मेलेल्या जीवाचे निरीक्षण केले. इकडे तिकडे जरा फेऱ्या मारल्या. त्याच्याबरोबर बाकीच्याही माणसांनी त्या प्रकारचे सूक्ष्म निरीक्षण केले. मग पाटील गर्दीकडे बघून आपल्या माणसाला मोठ्यांदा म्हणाले, पंचनाम्याला कोण कोण थांबतंय इचारा बरं. हे ऐकल्याबरोबर बरीचशी माणसे ताबडतोब हलली. आपापल्या पोरासोरांना पुढे करून बायका निघाल्या. रिकामटेकडे लोक त्यांच्या मागोमाग सटकले. कुस्तीच्या भानगडी ही आणखी पीडा नको म्हणून बाबू पैलवान गेला तो गेला. हे पाहिल्यावर गणामास्तर आणि रामा खरातही काहीतरी आठवल्यासारखे करून त्याच्या पाठोपाठ गेले. नाही म्हणायला चेंगट मात्र पुढे काय होते हे बघण्यासाठी तसाच उभा राहिला. तो काही हलला नाही. पोलीस पाटलांनी त्याच्याकडे एकदा टवकारून पाहिले. मग ते म्हणाले, काय चेंगट, कसं काय? चेंगट हसून म्हणाला, हाय बरं हाय. पंचनाम्याला थांबणार म्हण की. थांबू की, आपल्याला काय? खरं हाय. असे म्हणून पाटलांनी पुन्हा एकदा त्याच्याकडे टवकारून बघितले. मग त्या मेलेल्या पोराकडे वाकून पाहिले. तूच पहिल्यांदा पाहिलंस नवं का हे पोर? मी? असे म्हणून चेंगट चाचरला. होय म्हणणे कितपत सुरक्षित होईल याचा तो विचार करू लागला. तेवढ्यात पाटील म्हणाले, या पोराचा तोंडावळा मर्दा मला तुझ्यावाणीच दिसतोय हं. काय गोष्ट आहे खरी?
पाटलाचे हे बोलणे ऐकताच चेंगट एकदम उडालाच. छ्या छ्या, काय चावटपणा पाटील ह्यो! आपण असला उद्योग कधीच करीत नसतो. एवढे घाबरटपणे बोलून त्याने एकदम धूम ठोकली. गावात शिरेपर्यंत पुन्हा त्याने मागे वळून पाहिले नाही. पाटील आणि त्यांची माणसं मनापासून हसली. हसणे संपल्यावर पाटील चुटक्या वाजवीत म्हणाले, हां, आता सुरू करा आपलं काम निवांत. नेहमीसारखं पद्धतशीर झालं पाहिजे हां, मग कुणी का असेना, चार दोनशाला मरण नाही. जिवंत आणि मेलेले नावाची द. मा. मिरासदार यांची ही कथा येथे समाप्त. गंमत गोष्टी, द. मा. मिरासदार.